नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, भोईटेनगरमधील आदिनाथ मित्रमंडळामध्ये आता आपण आलेलो आहोत. या मंडळाची माहिती आता आपण मंडळाच्या अध्यक्षांकडनं घेणार आहोत.
मी राहुल कांबळे, आदिनाथ मित्रमंडळाचा अध्यक्ष. मंडळाची स्थापना 1965 साली झालेली आहे आणि तेव्हापासून आम्ही हा गणेश उत्सव जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे की उत्साहाने पार पाडत असतो, साकारतो. आणि लहान मुलांचे खेळ आणि भरपूर अशा महिलांसाठी होम मिनिस्टर, संगीत खुर्ची असे भरपूर 10 दिवसामध्ये आमच्या इकडे कार्यक्रम राबवले जातात.